नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी कल्याण कोळसेवाडी येथील शाखेला भेट दिली. यावेळी त्यांनी जनतेला एक प्रश्न केला की तुम्ही लढायला तयार आहात का? आणि या प्रश्नाने पूर्ण महासागरच उसळून उधळावा त्याप्रमाणे शिवसैनिक यांनी होच्या आवाजाने परिसर दुमदुमून सोडला. पक्षफुटीनंतर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे पहिल्यांदाच कल्याण लोकसभेत आले. नुकताच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कल्याणात येणं केले असतानंतर खासदार संजय राऊत यांनीही डोंबिवली येथे आपली उपस्थिती दर्शवली होती व आता आदित्य ठाकरे यांचे येणे व ठाकरे गटाचे कल्याण डोंबिवलीचे दौरे पाहता कल्याण भाजप आमदार व शिवसेना शिंदे गटात खळबळ उडत आहे. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी भाषणाची सुरुवातच पन्नास खोके पन्नास खोके या आरोळीने केली व नंतर कल्याणची गुंडगिरी, अभिषेक घोसाळकरवर झालेला गोळीबार तसेच रवींद्र वायंकरांवर सत्ताधारी पक्षांकडून वाढत चाललेला दबाव अशा विविध विषयावर घणघणाती वार भाषण केले. फक्त मनसे पक्षाबाबत मात्र त्यांनी काही बोलणं टाळलं आणि सत्ताधारी पक्ष भाजपा व शिंदे गट यांच्या कार्यकारिणीमध्ये कायदा सुव्यवस्था किती ढासळत चालली आहे व नागरिकांना न्याय मागण्यासाठी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन आपलं वाटावं असं असावं व सर्व शिवसेना उद्धव गट यांना लढत असलेल्या लढाईबद्दल प्रोत्साहन दिले. Discovery T V news, Kalyan.
तुम्ही काय सांगणार आहात?
अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो. मूळ गोष्ट हीच आहे, मी पहिल्यापासून सांगतोय की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत. आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी. पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.
कल्याणच्या खासदारांनी आव्हान दिलं होतं की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे दोघांपैकी कोणीही कल्याण लोकसभेत या, लढून दाखवा आणि जिंका.
काय काही काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते. पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
सर सर अयोध्या कधी जाणार आपण?
नाही नाही नाही
मुख्यमंत्र्यांनी सांगितले की माझ्या दाढीवर जाऊ नका, दाढीमध्ये
ते काय आहे की आता पहिले शेतकरी असे जे लुनार शेती करतात, अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जात असतात. तर आता काय काय कुठे कुठे आहे ते आम्हाला काय सांगू शकतो आम्ही, पण एवढंच आहे, आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनते जनता आमच्या सोबत आहे हे आपल्याला दिसत आहे.
आज कल्याण लोकसभेत कल्याण कोळशेवाडी मध्यवर्ती शाखेवर आदित्यजींनी दौरा घेतलेला आहे. तरी सामान्य जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद भेटलेला आहे. जसं पुरुष सगळीकडे असतात तसं महिला प्रत्येक दारोदारी फिरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच विजय करण्यात सगळे यश प्रयत्न प्रयत्नशील आहेत.
आज युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांनी कल्याण येथील कोळशेवाडीच्या शाखेला भेट दिली. कारण फक्त असंच होतं की गेल्या आठवड्यामध्ये जो काही प्रकार घडला आहे तो भाजप व शिंदे गटामध्ये जो काही आपसमध्ये त्यांचा वाद.
वादविवाद असल्यामुळे त्यांनी जो गोळीबार केलाय, महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती पूर्ण खराब केली आहे. महाराष्ट्रात गुंडाराज आणून ठेवलेला आहे. जी आपली चर्चा सत्र सुरू आहे की महाराष्ट्राला तुम्ही बिहार सारखा गुंडराज्य करायला घेतलं आहे का, त्यावरती बोलण्यासाठी आज आदित्य साहेबांनी वेळ काढून कल्याणचा दौरा केला आणि त्याच विषयावरती चर्चा करण्यात आली. कारण आपलं एकच मत आहे, कल्याणची जी सध्याची जी लोकसभाची निवडणूक लवकरच लागणार असून महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला जागृत करण्यासाठी आज आदित्य साहेबांनी इथून मुलुख तोफ आदित्य साहेबांची इथून धडकली आणि जनतेला जास्तीत जास्त जागरूकता दाखवून, कारण आता जसं आदित्य साहेबांनी म्हणालं, जसं म्हटलं आहे दोन हजार चोवीस अभी नाही तो कभी नाही, this is our last term. आताच आपल्याला जागरूकपणे मतदान करून सध्या जी महाराष्ट्रावरती जी चुकीचं सरकार जो बसला आहे, गुंडेशाही गुंडराज जो बसला आहे त्याला हटवण्याची हीच वेळ आहे. दोन हजार चोवीस मध्ये जर आपण नाकाम असलो तर आपलं संविधान आणि लोकशाही दोन्ही पण चुलीमध्ये टाकतील. हे जो जो आज भाजपाचा जो सध्या भारतावरती जो अत्याचार चालू आहे, सगळ्या राज्यांमध्ये अशी परिस्थिती आणली आहे की सर्वांना टार्गेट करून जातीचा तेढ निर्माण करून हिंदुत्वाचा फक्त एक त्यांनी डंका वाजवलाय. हा एक नाटक असून भारताबद्दल बाकीचे इतर काही त्यांच्याकडे गोष्ट नाहीये, फक्त एक राम मंदिर हाच एक मुद्दा होता. आता नवीन एक जे आहे हिंदुत्वाचा मुद्दा आणि जो काय उल्हासनगरमध्ये जो हिललाईन पोलीस चौकीमध्ये जो प्रकार घडला आहे सीनियर साहेबांच्या कॅबिनवरती, त्यामध्ये त्यावरती बोलण्यासाठी आपले मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो एक शब्दही तयार नाहीयेत. तीच जागरूकता करण्यासाठी आज आदित्य साहेबांनी वेळ काढून इथे कल्याणचा दौरा केला आणि तो यशस्वीरित्या सर्व पब्लिक आपली युवा सैनिक शिवसैनिकांनी उपस्थित राहून तो चांगल्या प्रकारे पार पडला. बस सर्वांना एकच विनंती आहे, यापुढे जरा जागरूकतेने मतदान करा.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.